सध्याला संपूर्ण महाराष्ट्रातच रक्ताचा तुटवडा निर्माण झाला आहे. तसंच सोलापूरमध्येही अनेक रक्तपेढ्यांमध्ये रक्ताचा तुटवडा जाणवत आहे. या रक्त तुटवड्यामुळे अनेक रुग्णांना वेळेवर रक्त मिळत नाही. या जाणीवेतून श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज सार्वजनिक ट्रस्टच्या वतीने आपल्या भागातील रक्तदात्यांना आवाहन करण्यासाठी रक्तदानाचा महायज्ञ ठेवण्यात आला. या महायज्ञास परिसरातील नागरिकांनी प्रतिसाद देत रक्तदानाचे कर्तव्य बजावले आहे. हे रक्तदान शिबिर डॉक्टर हेडगेवार रक्तपेढी यांच्या सौजन्याने घेण्यात आले असल्याची माहिती मंदिराचे मॅनेजर निरंजन दंतकाळे यांनी.
सध्या महाराष्ट्रामध्ये रक्त तुटवड्याचा अ, रक्त तुटवडा पडल्यामुळे अ, मी स- श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिर ट्रस्टतर्फे मॅनेजर निरंजन दंतकाळे सोलापूर जिल्ह्यातील अ, लोकांना रक्त तुटवडा पडल्यामुळे आवाहन करीत आहे की अ, रक्तदात्यांनी रक्तदान करावे. त्याकरिता मी मंदिरात रक्तदान शिबिर आज दिनांक तीस अकरा दो तीस दहा दोन हजार पंचवीस रोजी मंदिरात आयोजन केले होते. तरी त्यानिमित्त भरपूर लोकांनी इथं रक्तदान केलेलं आहे. मी त्या सर्वांचे आभार मानतो. मंदिर ट्रस्टतर्फे इतर अनेक सामाजिक उपक्रम राबविले जातात. त्यामध्येच हा रक्तदान शिबिराचा सुद्धा एक उपक्रम राबविला गेला. यानंतर सुद्धा येणाऱ्या पुढील काळामध्ये असं रक्तदानाचे अनेक शिबिरं राबविले जा सामाजिक कार्य म्हणून राबविले जातील.